घेऊन होती. एकतर संत कबीर मानवता संगोपन केंद्र शिक्षण संस्थेचा फेरफार अर्ज एकशे बत्तीस दोन हजार अठरा माननीय धर्मदाय आयुक्त यांनी मंजूर केला आणि गेल्या वीस वर्षापासूनची जी काही आमचा संघर्ष चालू होता तो मंजूर झाल्यामुळं तो जो संघर्ष आहे तो आता त्याच्यावर पडदा पडलेला आहे.
जी हो.
आणि यानंतर संत कबीर मानवता संगोपन केंद्र शिक्षण संस्थेतले जे कर्मचारी आहेत ज्या भ्रमित होते, संभ्रमित होते, कारण पूर्ण क्लिअर चित्र नसल्यामुळं आता हा चेंज रिपोर्ट मंजूर झाल्यामुळे आता आमचे कर्मचारी देखील बिनधास्त काम करतील. आम्हा प पदाधिकाऱ्यांना देखील आता जो काही वीस वर्षाचा काळ आमचा याच्यात गेला त्या कार्यकाळामध्ये आमची खूप मोठी हानी झाली. शैक्षणिक क्षेत्रामध्ये संत कबीर ही एक संस्था अत्यंत नावाजलेली होती, परंतु या वादामुळं त्याला कुठेतरी ब्रेक लागला होता आणि आता मात्र तो ब्रेक निघालेला आहे. यापुढे संस्थेचे पदाधिकारी आणि आम्ही शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी, गरीब विद्यार्थ्याच्यासाठी आणि एकूणच टेक्निकल अवेअरनेस येण्यासाठी संस्था प्रयत्नशील राहील. लोकांमधला जो भ्रम आहे तो दूर होण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही हा विषय मांडलेला आहे.
नवीन काही शाळा सुरू करणार आहे?
हा येत्या जूनपासून नवीन सुरू करणार.
अच्छा, नाही काय संस्थेच्या शाखा?
शै संस्थे संस्था एकच असते.
हं.
संस्थेच्या इंग्लिश
शाळेच्या शाळा.
शाळा शाळेंच्या शाळा.
शाळेच्या शाखा मी निश्चित सुरू करणार आहोत.
सर, आपलं नाव सांगा सर.
मी मधुकरराव भोळे,
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे ते सांगा.
ॲडव्होकेट नरहरी कांबळे, त्याच्यानंतर राजू भालेराव, सिद्धार्थ हिवराळे, जीवन शास्त्री आणि शिक्षण संस्थेचे पदाधिकारी माधवराव साबळे, प्रेमराज ओवाळ.
हं, हं. अच्छा. अच्छा, ठीक.
आणि ही पत्रकार परिषद दोन विषयाला घेऊन असल्यामुळं पहिल्या सत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्र सत्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र जन पार्टीचा हा महाविकास आघाडीला सशस्त्र पाठिंबा, ज्यामध्ये आमच्या काही मागण्या आहे त्या त्यांनी त्या विधानसभेमध्ये मांडाव्यात आणि यासाठीच आम्ही तो पाठिंबा दिला. मराठवाड्याच्या विकासासाठी शासनाने एकोणीसशे चौऱ्याण्णव शहाण्णवला वैज्ञानिक विकास मंडळ स्थापन केलं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्या वैज्ञानिक विकास मंडळाकडं शासनाचं दुर्लक्ष आहे. तिथे अध्यक्ष नाही, पदाधिकारी नाही आणि कर्मचारीसुद्धा नाही आहेत. तर आमचं म्हणणं असं आहे की मराठवाड्याचा विकास जर करायचा असेल तर वैज्ञानिक विकास मंडळ हे घटनेच्या तीनशे एकाहत्तर कलमानुसार स्थापन झालं, त्याला शासनाने पूर्णपणे अध्यक्ष द्यावा, पदाधिकारी द्यावेत आणि पन्नास हजार कोटी रुपये अनुशेष भरून काढण्यासाठी मंजूर करावा.
ठीक आहे, धन्यवाद सर.